आणि खरं तर गेल्या तीन ते चार दिवसात राज्यातल्या सहा शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेली आहे. पाहूया कोणकोणत्या शेतकऱ्यांनी आपलं आयुष्य संपवलंय. तीस वर्षीय नवनाथ भालेराव. नवनाथ हे नाशिक जिल्ह्यातल्या येवला तालुक्यातील पिंपरीचे रहिवासी होते. तीन लाख रुपयांच्या कर्जाच्या चिंतेतनं त्यांनी आत्महत्या केली. त्यांच्या पश्चात दोन मुली, एक मुलगा आणि त्यांची पत्नी असं कुटुंब आहे. अडतीस वर्षांचे सुरेश साबळे. सुरेश साबळे हे साताऱ्यातील माण तालुक्यातील पळशीचे रहिवासी होते. त्यांनी सावकारी आणि बँकेचं कर्ज डोक्यावर असल्यामुळे विष पिऊन आपलं जीवन संपवलं. त्यांच्या पश्चात चार मुली, पत्नी आणि आई असं कुटुंब आहे. छप्पन्न वर्षांचे ईश्वर इंगळे. ईश्वर इंगळे हे वर्धा जिल्ह्यातील ब्राह्मणवाडा गावचे रहिवासी होते. कर्जबाजारीपणाला कंटाळून त्यांनी आत्महत्या केली. चाळीस वर्षांचे परमेश्वर वानखेडे. परमेश्वर वानखेडे हे नांदेड जिल्ह्यातील हिमायतनगर तालुक्यातील पळसपूरचे रहिवासी होते. अडीच लाखांच्या कर्जाच्या चिंतेतनं त्यांनी आपलं जीवन संपवलं. त्यांच्या पश्चात दोन मुलं, पत्नी, आई आणि वडील असं कुटुंब आहे. पंचेचाळीस वर्षांचे विजय जाधव. विजय यांनी सोलापुरातल्या करमाळा तालुक्यातल्या ते वीटचे रहिवासी आहेत. तर हनुमंत शिंदे वय वर्ष अठ्ठेचाळीस यांनी सुद्धा आपली जीवनयात्रा संपवलेली आहे. पुणे जिल्ह्यातल्या बारामतीचे शेतकरी आहेत हनुमंत आणि नापिकीला कंटाळून त्यांनी आत्महत्या केली आहे. त्यामुळे महाराष्ट्राला आणखी किती शेतकऱ्यांच्या आत्महत्या पाहायच्या आहेत किंवा पाहाव्या लागणार आहेत हाच मोठा प्रश्न आहे.